घेतलेला आहे आणि प्रीपेड मीटर किती दिवसात बसविण्यात येणार आहे?
अध्यक्ष महोदय, प्रीपेड मीटर बसवण्यावर बंदी टाकण्यात आलेली आहे. आपण प्रीपेड मीटर बसवत नाही आहोत. या ठिकाणी खरं म्हणजे आपण असा निर्णय केला की जे इलेक्ट्रॉनिक मीटर आहेत हे सगळेच्या सगळे सिस्टीम मीटर हे बसवण्यात येतील. त्याप्रमाणे आपण सिस्टीम मीटर बसवणं सुरू केलं आहे. सगळ्या फीडरवर हे मीटर बसवण्यात आलेले आहेत. आता ट्रान्सफॉर्मरवर मीटर बसवणं चाललेलं आहे आणि ग्राहकांना प्रीपेड ना प्रीपेड मीटर नाही तर ग्राहकांना पूर्वीप्रमाणे पोस्टपेड पण इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीटर हे लावण्यात येणार आहे, जेणेकरून ग्राहकांना देखील जो काही एक त्यांचा विरोध होता प्रीपेड मीटरला तो आपण मान्य केलेला आहे. आणि त्याच सोबत आपण हाही आता जी काही आपण मल्टी इयर टेरिफ पिटिशन दाखल केलेली आहे त्या पिटिशनमध्ये आपण असा निर्णय केलेला आहे की या ग्राहकांना जे या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीटर लावतील यांना दिवसा ते जे वीज वापरतील त्या वीज वापरामध्ये दहा टक्के त्यांच्या वीज शुल्कामध्ये आपण सूट देणार आहोत आणि या संदर्भातले निर्णय घेण्यात आलेले आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. वीज चोरी खऱ्या अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी कमी करायची असेल तर वीज चोरीच होऊ नये. इलेक्ट्रॉनिक बसवण्याचा निर्णय स्वागतार्ह आहे. दहा टक्के आपण सवलत देणार हे पण स्वागतार्ह आहे, परंतु हे काम कालबद्ध पद्धतीनं झालं पाहिजे. त्यामुळे संपूर्ण राज्यातल्या ग्राहकांना एक मोठा दिलासा मिळू शकेल आणि वीज चोरी रोखू शकू. त्यामुळे हे कालबद्ध कार्यक्रम ठरवून हे काम आपल्याला किती दिवसात पूर्ण करता येईल?
पण आपण जो प्रश्न या ठिकाणी विचारला त्या प्रश्नाच्या संदर्भात निश्चितपणे आपण कालबद्ध कार्यक्रम ऐकणार आहोत. पहिल्या सहा महिन्यामध्ये हे जे सिस्टीम मीटर आहेत हे ट्रान्सफॉर्मर पर्यंत त्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण घरगुती मीटर देखील कालबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी लावणार आहोत. मी सभागृहाला लवकरच त्याचा कार्यक्रम देखील अवगत करेन.